हाय फ्रेंड्स, स्वागत आहे आपलं दिव्यास रेसिपीज या यूट्यूब चॅनलमध्ये. तरी आज आपण बनवणार आहोत माझी फेवरेट अशी रेसिपी, कदाचित ती तुमचीही फेवरेट असू शकते. अशी एक खायला एकदम टेस्टी, क्रंची आणि क्रिस्पी रेसिपी अशी बघणार आहोत कोथिंबीरीची वडी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. त्यासाठी लागणारं साहित्य बघू. हळद, लाल तिखट, पांढरे तीळ, मीठ, चार हिरव्या मिरच्या, जिरं, दोन आल्याचे तुकडे, सात आठ लसणाच्या पाकळ्या, पाव कप तांदळाचं पीठ, एक कप बेसन. याच वाटीने मी दोन कप कोथिंबीर घेतली आहे. कोथिंबीर छान स्वच्छ धुवून कॉटनच्या फडक्यात सुकवून छान चिरून घेतली आहे. तरी आता आपण मिरची, जिरं, आलं, लसूण याची छान पेस्ट करून घेऊ. आता आपण छान अशी पेस्ट बनवून घेतली आहे. तरी सर्वप्रथम आता आपण एक मोठा बाउल घेतला आहे, त्यात आता आपण कोथिंबीर ॲड करू. छान अशी सगळी कोथिंबीर मी ॲड केली आहे. यामध्ये आपण टाकणार आहोत बेसन, तांदळाचे पीठ, आलं लसूणची पेस्ट. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट कमी जास्त टाकू शकता. थोडंसं लाल तिखट, हळद आणि चवीनुसार मीठ. हे सर्व साहित्य आता आपण एकजीव करून छान ह्याचा एक गोळा बनवून घेऊ. सर्वप्रथम हे साहित्य असं आपल्याला छान हाताने सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त पाणी टाकायचं नाही, जसं लागेल तसं आपण थोडं थोडं पाणी ॲड करणार आहोत. अशा प्रकारे आपण मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आता जसं आपल्याला पाणी लागेल तसं आपण थोडं थोडं मिक्स करू.
आता मी पीठ एकसारखे मिक्स करून त्याचा छान गोळा बनवून घेतला आहे. तरी त्यासाठी मला ज्या वाटीने आपण तांदळाचे पीठ घेतले होते तेवढंच पाणी मला यासाठी लागलेलं आहे आणि असा घट्टच मी त्याचा गोळा बनवून घेतला आहे. तरी त्याच्या आता वड्या बनवण्यासाठी आपण पुढची प्रोसेस करू. मी थोडंसं हातांना तेल लावून यातला एक छोटासा गोळा घेणार आहे. हे बघा, अशा प्रकारे आपण एक गोळा घ्यायचा आहे आणि तो वड्यांसाठी आपल्याला स्टीम करायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही कमी जास्त छोटे मोठे पण करू शकता. हे बघा, अशा प्रकारे आपण सगळे करून घेऊ. सर्व असे मी गोळे बनवून घेतले आहेत. तरी वरतून असे मी थोडेसे पांढरे तीळ लावले आहेत. पांढरे तीळ पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण kothimbirvadi दिसायला छान दिसते त्यामुळे मी लावले आहेत. आता मी एक जाड तळाचं भांडं घेतलं आहे. त्यामध्ये एक तांब्या पाणी टाकून पाण्याला छान उकळी आणून घेतली आहे आणि असे एक चाळण घेतली आहे. चाळणीला मी छान असं तेल लावून घेतलं आहे आणि आपल्या सर्व वड्या मी त्यामध्ये ठेवल्या आहेत. तरी आता त्याला आपण स्टीम देऊन घेऊ. एक वाफ काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे मीडियम फ्लेमवर आपण ह्याच्या वरतून एक झाकून झाकण ठेवू आणि पंधरा ते वीस मिनिट आपण याला वाफ काढून घेऊ. वीस मिनिट झालेले आहेत. तरी आता आपण आपली वडी छान अशी आतून पण शिजले का नाही चेक करू. एक सुरीच्या साहाय्याने मी याच्या मधोमध आत चेक करणार आहे. हे बघा, थोडंसुद्धा आपल्या वडीसोबत काहीही बेसन येत नाही आहे, याचा अर्थ आपली वडी छान कुक झालेली आहे. तरी ही थंड करून घेऊ. अशा प्रकारे सर्व वड्या मी एका प्लेटमध्ये काढून घेतल्या आहेत. वड्या थंड झाल्या आहेत, तरी त्या आता आपण कट करून घेऊ.
हे बघा, अशा प्रकारे आपल्याला कट करायचे आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही त्याची जाडी कमी जास्त ठेवू शकता. वड्या कट करण्यासाठी थोडी आपण धारदार सुरीचाच वापर करायचा आहे, जेणेकरून आपल्या वड्या तुटणार नाहीत. हे बघा, अशा प्रकारे मी सर्व वड्या कट करून घेतल्या आहेत. बाकीच्या वड्या पण आपण कट करून घेऊ. सर्व वड्या आता आपल्या कट करून झाल्या आहेत. तरी तुम्ही बघू शकता, एक सेंटीमीटर जाडीच्या मी सर्व वड्या कट करून घेतल्या आहेत. वड्या खूप छान कट झाल्या आहेत. जर परफेक्ट साहित्य आणि प्रमाण तुम्ही असं वापरलं तर तुमच्याही वड्या अशाच होतील. तरी ह्या वड्या आता आपण तेल गरम केलं आहे, तरी त्या आता आपण फ्राय करून घेऊ. अशा प्रकारे मी एक एक वडी तेलामध्ये फ्राय करून घेणार. छान अशा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपण त्या फ्राय करून घेणार आहोत. अशा प्रकारे खूप मस्त दिसत आहेत. जरूर तुम्ही ही एकदा रेसिपी बनवून बघा. कमेंटमध्ये नक्की सांगा तुमची रेसिपी कशी झाली आहे. छान असा गोल्डन ब्राऊन कलर आला आहे. तरी या वड्या आता आपण एक एक करून काढून घेऊ. तांदळाचं पीठ वापरल्यामुळे एकदम खुसखुशीत आणि क्रंची अशा आपल्या वड्या झाल्या आहेत. खाण्यासाठी रेडी आहे सुपर क्रिस्पी क्रंची अशी kothimbirvadi. तरी हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये जरूर कळवा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.